थोडीशी तरी पूर्ण होताना दिसली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मारलं कोण जातोय? मध्यमवर्गीय गरीब माणूस. झोपडपट्ट्यांमध्ये राहतो कोण? तेव्हा या सरकारने, केंद्र सरकारने महाराष्ट्रावरती जबरदस्त अन्याय केलाय. छत्रपती शिवरायांचा पुतळा तुटणं ही शोकांतिका आहे आणि त्याचबरोबर हा एक सूचक इशारा महाराजांनी महाराष्ट्राला दिलाय की भ्रष्टाचाराने पोखरलेला महाराष्ट्र तो पुतळ्यानं बघितल्यानंतर दिसतोय. तो पुतळा जेव्हा खाली पडला, जेव्हा त्याच्यात नजर घातली तेव्हा आतमधनं कंप्लीट खाली होता. कुठला पुतळा कधी खाली असतो का आतमधनं? त्याची चित्र तुम्ही बघितली असतील. ज्या आपटेने एकही पुतळा बांधला नव्हता त्या आपटेंना शिवाजी महाराजांचा पुतळा बांधायला देतात. या आपटेचे संबंध कोणाशी होते? खरा आरोपी तो आहे, आपटे नाही. आपटे उदयोन्मुख खेळाडू होता, त्याची मैत्रीचे संबंध असतील कोणाशी तरी, कोणतरी ओळखीचा असेल. सांस्कृतिक भाग ते काय म्हणतात ना, विभागामध्ये त्याची कुठेतरी छोटी मोठी ओळख असू शकते. अरे पण तुम्ही काय करताय? जरा पुतळे बघा महाराष्ट्रातले, 100-100 वर्ष जुने झालेले पुतळे आहेत महाराष्ट्रामध्ये. शिवाजी महाराजांचा जो पहिला पुतळा आहे जो छत्रपती शाहूंनी बांधला, बघा तो पुतळा अजून जाऊन, अजून अजून ते म्हणजे खर्चटलं सुद्धा नाही. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा, समुद्रातल्या पुतळ्याचा तर विसरच पडला आपल्याला. म्हणजे हे बेस्ट आहे, विषयच काढायचा नाही. भूल जाओ. इंदू मिलच्या इथे डॉक्टर आंबेडकर, भूल जाओ. गप्पाच मारायच्या नाही, चर्चाच नाही. भेटीला गेलो होतो, याला गेलो होतो, काय नाही, गप्प बसून राहिले, बोलूच नका. कारण त्यांना काय वाटतं की मध्यमवर्गीय माणसाची मेमरी फार शॉर्ट आहे, तो जास्त लक्षात ठेवत नाही. आणि त्याच्यामुळे निवडणुकीच्या अगोदर अशी भरती करायची, मग अशा योजना आणायच्या आणि त्याला असं जादूगारासारखं त्याला हिप्नोटाईज करून टाकायचं. आमच्या बहिणींचा वाढलेला खर्च आणि तुम्ही दिलेले 1,500 याचा ताळमेळही जमत नाही. पण तुम्ही 1,500 ज्या महिलांना दिल्या त्याच्या बाहेर ज्या भगिनी आहेत त्यांचं तुम्ही काय करणार? त्यांना जो महागाईचा त्रास होतोय, त्यांच्या घरात ज्या चुली पेटत नाहीयेत, त्यांच्या नवऱ्यांच्या ज्या नोकऱ्या जात आहेत, त्यांच्या मुलांना ज्या नोकऱ्या मिळत नाहीयेत, त्यांनी घरसंसार कसं चालवायचं?
हे सरकार संवेदनशीलता विसरलेलं आहे. हे सरकार फक्त सत्ता हपापल्यासारखं करतंय, सत्ता पिसाट हे सरकार आहे. त्यामुळे येणाऱ्या महाविधानसभेच्या निवडणुकीमध्ये माननीय विधान म्हणजे आज येणाऱ्या मोदी साहेबांनी त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला द्यावीत. आम्ही महाराष्ट्र सरकारकडे एक मागणी करणार आहोत की बीजेपी शिवसेना जेव्हा सत्तेवर होती तेव्हा भिवंडीमध्ये आणि मुंब्र्यामध्ये त्यांनी टॉरेंट नावाची कंपनी आणलेली, प्रायव्हेटायझेशन ऑफ म्हणजे वीज सप्लाय आणि वीज वितरण आणि आर्थिक हे म्हणजे बिल घेणं देणं, त्यांनी सगळे मीटर्स बदलले. आमदार म्हणून त्यांना मी सांगत होतो मीटर्स बदलू नका, पण त्यांनी रातोरात मीटर्स बदलून आज त्या मीटर्समुळे कळवा मुंब्र्यामध्ये, कळव्यामध्ये आणि भिवंडीमध्ये फटका बसतोय. हे बीजेपी आणि शिवसेनेचं फळ आहे, त्यांच्यामुळे घडलं आहे. आणि त्याच कंपनीचे मित्र कोण आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. आम्ही जर सत्तेत आलो तर त्यांचा जो बिलिंग पॅटर्न आहे, त्यांचे जे बॉक्सेस लागलेले आहेत त्याचं पहिल्या 3 महिन्यात ऑडिट करून त्याचं रिस्ट्रक्चरिंग करू आणि रिस्ट्रक्चरिंग करून लोकांना परवडेल असं बिल आम्ही देऊ. हे आम्ही महाराष्ट्रातल्या जिथे जिथे प्रायव्हेटायझेशन आहे त्या सगळ्यांना आश्वासित करत आहोत. त्याचबरोबर जे लोक MSEB वापरतायत, MSEB ची वीज येते, MSEB ची वीज किती महाग झाली आपली कल्पना आहे त्यांची आपल्याला? मागच्या वर्षभरात किती महाग झाली वीज? म्हणजे गुजरातमध्ये बिल जर 1 रुपयाला मिळत असेल तर महाराष्ट्रात किती रुपयाला मिळते? मग का नाही मराठी माणूस याच्यामुळे अहमदाबादला जाणार गाठ्या खायला? ही गाठ्या खाण्याची सोय करून ठेवली आहे ना आपल्यासाठी की महाराष्ट्र हळूहळू एवढा महाग होईल की आपण अहमदाबादला घर शोधायला जाऊ, काय पर्यायच राहणार नाही. जे गुजराती आमच्याकडे यायचं घर सोडायला, आणि ते पण आमच्याकडे नाही, ठाण्यात नाही येते, ठाण्यात कमी येते टेंबे नाक्यामध्ये, पण Peddar road, Malabar hill, Nepean Sea road, अशा मोठ्या मोठ्या रोडवरती गुजराती लोक यायचे राहायला. ज्या गिरगावमध्ये एकेकाळी 90% मराठी माणूस राहत होता, आज तिथे 13% मराठी माणूस आहे.
तुम्हाला आता वडापावही खायला मिळणार नाही, तुम्हाला आता डाळ ढोकळी, फाफडा, जिलबी असं सगळं खायला मिळेल. ते खाण्याची तयारी करून ठेवा आतापासून. ज्या मराठी संस्कृतीचा अभिमान होता आपल्याला, अण्णाभाऊ साठे, प्रल्हाद केशव अत्रे या सगळ्यांनी केलेली सांस्कृतिक चळवळ, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आणि नंतर महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा निर्माण झालेला दबदबा या सरकारमुळे खाली उतरलाय. आता कोणी येतो आणि दादागिरी करतो. तेव्हा या सगळ्याला उत्तर मोदी साहेबांनी द्यावं आणि लोकांना आवाहन करतो आहोत की या सगळ्याचं उत्तर विधानसभेच्या माध्यमातून तुम्ही या सरकारला द्यावं की ह्या सरकारने तुम्हाला दिल्लीचा गुलाम करून टाकलं. महाराष्ट्राची इब्रत, महाराष्ट्राची इज्जत गुजरातला गहाण ठेवली. सुरत लुटण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं होतं. आणि मी अधिकारवाणीने बोलतोय, सुरत लुटलं होतं. त्याचं कारण होतं की सुरतेची लढाई होण्याच्या आधी, म्हणजे सुरतेवरती लुटीला जाण्याच्या आधी जंजिऱ्याला शिवाजी महाराजांची लढाई चालू होती. सुरत हे अतिशय श्रीमंत प्रदेश होता आणि तिथे कमी पडत असलेल्या मोगल सैन्याला जी आर्थिक तजवीज करायची होती ती सुरतेतनं गेली. आणि हे जेव्हा महाराजांना समजलं, त्यांनी जंजिऱ्याची लढाई जिंकली, पण त्यांनी आल्यानंतर त्यांचे जे खास खबरी होते त्यांना गुजरातला पाठवलं सुरतेला. सुरतेला सगळ्या घरांच्या नोंदी घेतल्या, किती पैसे कोणाच्या घरात आहेत. त्यांनी पत्र लिहिलं तिथल्या इनायत खान नावाच्या सरदाराला. त्या इनायत खाननी सांगितलं की मी सरेंडर होतो. तो सरेंडर झाला नाही, त्यांनी खोटं नाटक केलं. त्यांनी शिवाजी महाराजांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या आजूबाजूला असलेल्या 20 जणांचे हात कापले शिवाजी महाराजांच्या सैन्याने आणि शिवाजी महाराज सुरतेमध्ये घुसले. पण शिवाजी महाराज मनाने किती प्रेमळ होते. तिथे एका ख्रिश्चन फादरवरती, त्याचं घर सुंदर होतं, त्याच्या घरात प्रचंड पैसा होता असं सांगण्यात आलं होतं. पण शिवाजी महाराजांना हेही सांगितलं गेलं की हा अतिशय दानशूर आहे. शिवाजी महाराजांनी ते घर लुटलं नाही. एक गिरिजी शहा नावाचा गुजराती व्यापारी होता. असं म्हणतात की जसे अडाणी साहेब आपले पंतप्रधान ठरवतात ना, तसं तो गिरिजी शाह दिल्लीचा सुलतान कोण बनणार हे ठरवायचा. गिरिजी शाह त्याकडे गुजरातमधून, म्हणजे औरंगजेबला सुलतान बनवण्यात सर्वात मोठा हात हा गिरिजी शहाचा होता.
पण तो विरजी साहेब मनाने खूप चांगला होता आणि नुकताच तो वारला होता. त्याच्याबद्दल महाराजांनी माहिती घेतली तर तो नडलेल्या अडलेल्या सगळ्या माणसांना मदत करत राहायचा. शिवाजी महाराजांच्या मी निरोप पाठवला त्याच्या विधवा पत्नीला की तुझ्या घराला हात सुद्धा लागणार. पण बाकी सगळे जेवढे व्यापारी होते त्यावेळेस त्याला वखारी म्हणायच्या, त्या वखारींचे मालक शिवाजी महाराजांच्या पायाशी आले आणि आपली धनदौलत शिवाजी महाराजांच्या पायावर ठेवली. होय, आम्ही अधिकाराने सांगतो, अधिकाऱ्याने म्हणतो की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली आणि आपल्या राज्याची बिघडलेली आर्थिक गडी ही त्यांनी तिथनं वसूल घेतली. ज्यात काही चूक नाही, ज्यात कुठेही काही गुन्हा नाही.
आता मग मोदी सरकार बदला घेते का आपला? मोदी सरकार बदला घेतो आपला तो.
आता हे तुम्ही पत्रकारांनी ओळखायला पाहिजे. तुमच्यावरती जो दबाव आहे त्या दबावावरनं तुम्हाला कळायला पाहिजे की काय कोणाचं राज्य चालू आहे. तुमच्या बातम्यांवरनं आम्हाला बरंच काही कळतं. अक्षय शिंदेची बातमी TV9 वरनं कशी उतरली हे जरा TV9च्या पत्रकारांना विचारा. आम्हाला खूप गुप्त गोष्टी आतमधल्या माहिती असतात, कशा काय कुठल्या ह्या चॅनलला आमच्या बातम्या लागतात, कोणाचे फोन जातात. पत्रकार शेवटी जसे त्यांचे मित्र आहेत तसे आमचेही मित्र आहेत आणि आमचे तर फार जुने मित्र आहेत. म्हणून माझ्याकडे तर मी तर मित्र तुम्हाला सांगू, मला कोरोना झाला आणि मी एकटाच हॉस्पिटलमधल्या बेडवर पडून होतो आणि टीव्ही लावायचो. सकाळी सगळे बातम्या यायच्या, 300 मेले, 400 मेले. म्हणलं आपला पण नंबर लागणार आहे, टीव्ही बंद करून टाका. तेव्हापासून म्हणजे टीव्ही बंद केला तो आजपर्यंत मी टीव्हीच बघितलं. कारण का निगेटिव्हिटी ही तुमचं TRP असेल तर ते बघण्याचं काही कारणच नाही. वृत्तपत्रामधल्या बातम्या या कशा दाबल्या जातात हे काय आपल्याला दिसत नाही.